14 तारीख आहे, परंपरागत चालत आलेला सण संक्रांतीचा. तिळगुळ घ्या गोड बोला, तिळगुळ घ्या गोड बोला. आता गोड बोलण्याची गरज संपलेली आहे. आता तिळगुळ घ्या आणि खरं बोला, तिळगुळ घ्या खरं बोला, बोला खरं. दत्तामामा भरणेने जो या तालुक्यामध्ये जो विकास केला तो आधीच्या कुठल्या माणसाला जमला का? बोला की खरं आहे का धाडस? तिथं जात पात धर्म पैसा काही अडचणी लगेच पुढे येतात. खरं बोलायला सुद्धा वाघाचं काळीज लागतंय. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं तर त्यांच्यासारखं वागता आलं पाहिजे. आज हे खरं बोलण्याचं धाडस तरुणांमध्ये राहिलेलं नाही. आजचा तरुण हा भरकटलेला तरुण आहे. या भरकटलेल्या तरुणाला डोक्यामध्ये काय येतंय ती करतंय, त्याला कळेनाच काय चाललंय काय करायला पाहिजे. त्यामुळं जे खरंला खरं म्हणतंय तेच खरं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये विकासाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर ह्या तालुक्यामध्ये जो विकास दत्तामामा भरणेंच्या रूपाने झाला तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामुळे झाला, तो सन्माननीय अजितदादा पवार साहेबांच्या पाठिंब्यामुळे झाला. अजितदादा त्या ठिकाणी सत्तेमध्ये बसले, भरभरून पैसा या ठिकाणी आला. अजितदादा सत्तेमध्ये बसले, मामा आमदारांचे मंत्री झाले आणि आमदाराचे मंत्री झाल्यानंतर काय चमत्कार घडला या तालुक्यातल्या वाडी वस्तीने बघितला. त्यामुळे या पद्धतीने जी ताकद मामांना या ठिकाणी जी दिली गेली ती पक्षाच्या माध्यमातून, अजितदादाच्या माध्यमातून दिली गेली. आणि मग अजितदादांनी का ती ताकद दिली तर बारामती इंदापूर हे एक वेगळं नातं आहे, हे नातं काही वेगळं आहे. आणि भविष्यामध्ये दादांनी जो घेतलेला निर्णय आहे तो निर्णयाबरोबर तुम्हाला यावं लागेल, सत्य सांगावं लागेल. सैन्य शेवटी पोटावरती चालतं, नुसत्या भावनेच्या आहारी जाऊन चालत नाही की काय असं नको होतं करायला, या वयात नको होतं सोडायला. अरे पण या महाराष्ट्राचं वाटोळं होत आहे, या महाराष्ट्राचं वाटोळं झालं तर आम्हाला कांदलगावपर्यंत पैसा देता येत नाही. एवढे 40 वर्ष सार्वजनिक जीवनात इंदापूर तालुक्यात काम करतो मामा, मला या कांदलगावच्या खाली या तरडगावला या बाजूने कधी जाता आलं नव्हतं. आज जो रस्ता या ठिकाणी 12 कोटी रुपये टाकून जो तुम्ही रस्ता केलाय, खऱ्या अर्थानं तुम्हाला या परिसरातले नागरिक हे धन्यवाद देतील. काही फुटका पुढारी विरोध करतील, पण त्या घरातल्या बायका माणसाला सुद्धा किंवा लहान लहान पोराला, हे भांग्याचं पोरगा आमच्याबरोबर आता ट्रॅक्टरमध्ये बसलो, ते बारकं पोरगा सुद्धा सांगत होतं, हे हिला म्हणलं कवाच नाही म्हणले आमच्या बापजाती सांगते ते कवाच रस्ता नाही, पण एवढा चांगला रस्ता झालाय, भुरकन जातो म्हणलं आता हायवेला.
इकडं धरणाला, कुठेही पळतो म्हणला सायकलवर. या पद्धतीने लहान पोरं सुद्धा खुश झाली. मामा तुम्ही धन्य धन्य झाला. या राजकारणामध्ये आज लोक खोट्याचं नव्हतं नव्हतं, खऱ्याचं खोटं, खोट्याचं खरं करणारी ही लोक आहेत. परंतु जी लहान मुलं जी बोलतात ती सत्य बोलतात. हे लहान मुलं यांच्या मनामध्ये पाप कधी नसतंच. त्यामुळे हे लहान मुलाचे जे आशीर्वाद आहे, लहान मुलाचे जे तुम्हाला मिळालेल्या ज्या आशीर्वाद ज्याला म्हणू आपण, ही लहान वयाची मुलं, ही मुलं म्हणजे ही देवाघरची फुलं. यामुळं हा देवाचाच आशीर्वाद तुम्हाला मिळाल्यासारखा आहे. त्यामुळे या राजकारणाच्या माध्यमातून नुसतं राजकारण करण्यापेक्षा लोकांचं दुःख, लोकांची असलेली अडचण हे जर कमी करता आली तर त्या राजकारणाला अर्थ आहे. नाहीतर गावगाड्यामध्ये सतत दोन गट पाडायचे, भांडणं लावायची, एक गट तिकडं गेला, काही न करता एक गट आपल्याकडे राहतो. हे सोपं राजकारण वर्षानुवर्ष चालत आलं. इथून पुढच्या या तरुण पिढीला आता तसलं फालतू राजकारण आवडत नाही. रिझल्ट पाहिजे झटपट. इथं काय असं ते इथं रिझल्ट दाखवा, इथं विकास दाखवा. आणि विकासासाठी म्हणूनच मामा असतील, आम्ही असो, आम्ही अजितदादांना समर्थ साथ दिली आहे. आणि